भारत पाकिस्तान युद्धानंतर ज्या पद्धतीनं भारताने पाकिस्तानवर एक दंदनीत विजय पाकिस्तानात घुसून मिळवला आणि त्या कामगिरीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या सैन्य दलानं जी कामगिरी केली त्याचा अभिमान संपूर्ण देशवासियांना आहे तुम्ही बघितलं असेल प्रत्येकजण त्या शौर्याची गाथा आपल्या आपल्या परीनं वेगवेगळ्या पद्धतीनं तयार करत असताना आज आम्ही एक छोटासा प्रयत्न गाडीला आपल्या भारताचा अभिमानाचं प्रतीक म्हणून आम्ही आमच्या भगिनींचा फोटो लावून आणि भारताच्या आपल्या यशोगाथेचा एक ऑपरेशन सिंदूरचं पोस्टर लावून आम्ही ते करत असताना खरंच भारताच्या सैन्यदलाचा खूप खूप अभिमान वाटतो की हे पाकिस्तानबद्दलचं युद्ध ज्या पद्धतीनं भारतानं करून दाखवलं पूर्वीचा नव्वदचा भारत नाही तर हे नया भारत आहे हे पोचे नाही घुसेगा या पद्धतीनं पाकिस्तानवर ज्या पद्धतीची कारवाई भारताने केलेली आहे त्याचा सार्थ अभिमान आहे माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका